नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर 12वी पास उमेदवारांसाठी एक चांगली संधी आलेली आहे. नवी मुंबई महानगरपालिकेत सरकारी नोकरीची संधी असणार आहे आणि याच्यात वेतन पण खूप चांगलं असणार आहे. 25,500 ते 81,100 एवढं वेतन असणार आहे. पदाचं नाव असणार आहे आरोग्य कर्मचारी, गट क संवर्गातील पद आहे. तर याच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात आधी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academy हे जे यूट्यूब चॅनल आहे तर त्याला तुम्ही जरूर सबस्क्राईब करा. सरळ सेवा भरती संदर्भातली आपली ऑल इन वन बॅच आहे. सरळ सेवेची तयारी करत असाल तर या बॅचला तुम्ही नक्की प्रिफर करू शकता. बघा, ही नवी मुंबई महानगरपालिका यांच्याकडून आलेली जाहिरात आहे. त्यांनी यावेळी गट क आणि गट ड संवर्गातील खूप चांगले अशी पदं, जवळपास 620 जागांसाठी ही भरती जी आहे तर ती राबवण्यात येत आहे आणि त्याच्यापैकीच आपलं हे महत्वाचं पद आहे. महत्वाच्या तारखा पाहिला, आरोग्य कर्मचारी या पदासाठी जर तुम्ही इच्छुक असाल अप्लाय करण्यासाठी तर 28 मार्च पासून तुमचे फॉर्म सुरू होणार आहेत आणि हे फॉर्म चालणार आहेत 11 मे 2025 पर्यंत. म्हणजे कालावधी चांगला आहे, तुम्ही व्यवस्थित पद्धतीने विचार करून निर्णय घेऊ शकतात. पात्रता काय सांगितलेली या पदाची, जास्त काहीच पात्रता सांगितलेली नाही आहे. बघा, महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची विज्ञान शाखेतील शालांत परीक्षा, म्हणजेच काय की तो 12वी सायन्स पाहिजे, 12वी पाहिजे. मग किती टक्क्याने पास पाहिजे काहीच म्हटलेलं नाही, 35% चालेल. आणि मराठी भाषेचं ज्ञान ते तर असतंच आपल्याला. म्हणजे काय की तो 12वी सायन्सचा स्टुडंट आहे तर तो पाहिजे. आता खूप साऱ्या मुलांचे सायन्स असतंच ते, म्हणून तो काही विषय येणार नाही. तर त्या उमेदवारांना चांगली संधी, इव्हन तो लिपिकपेक्षा जास्त पगार आपल्याला इथं जे आहे तर ते बघायला मिळतो आहे. वेतन जर पाहिलं, वेतन श्रेणी S8 आहे मित्रांनो, डायरेक्ट S8 आहे. त्याच्यामध्ये 25,500 ते 81,100 हे चांगलं आहे. लिपिकपेक्षा चांगलं अशी सॅलरी तुम्हाला इथं जे आहे तर ती मिळते आहे. रिक्त जागा जर पाहिल्या, जागा पण चांगल्या, जवळपास 51 जागा आपल्याला इथं बघायला मिळतात. याच्यामध्ये बघा, अनुसूचित जाती यांच्या 7 जागा आहेत, अनुसूचित जमातींच्या 3 जागा आहेत, बीजेएच्या 1 जागा आहे, NTB ची 1 जागा, NTC ची 2 जागा, NTD ची 1 जागा, SBC ची 1 जागा, OBCच्या 10 जागा, SCBCच्या 5 जागा, EWच्या 5 जागा आणि ओपनच्या 15 जागा. तर या अशा पद्धतीने आपल्याला या जागांचं कॅल्क्युलेशन जे आहे तर ते बघायला मिळतं. वयोमर्यादा जर पाहिली तर 18 वर्ष पूर्ण असलेला उमेदवार आणि जर तो ओपनमध्ये असेल तर 38 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतो, 18 ते 38. तसेच 18 ते 43 हे कॅटेगरी वाल्यांसाठी, 43 कॅटेगरी वाल्यांसाठी. आणि जे नवी मुंबईमध्ये करार पद्धतीवर कार्यरत आहे की त्यांना काही म्हणजे 43 45 काही वयाची अट असेल तरी ते फॉर्म भरू शकतात, त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही आहे. कामाचं स्वरूप काय असणार आहे, म्हणजे या बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप याचं नेमकं काम काय असणार आहे. बघा, महानगरपालिकेच्या वैद्यकीय सेवेशी सहाय्यकारी व इतर संबंधित कामं करणे, महानगरपालिका क्षेत्रातील साथीच्या रोगांच्या निवारणाबाबत कार्यक्रमांची अंमलबजावणी करणे, साथ रोग व इतर तत्सम रोगांच्या निवारण करण्याकरता नागरिकांमध्ये जनजागृती करणे, महानगर क्षेत्राच्या महापालिका क्षेत्राच्या स्वच्छतेची तपासणी करणे, वरिष्ठांना कामकाजाचा मासिक सविस्तर अहवाल सादर करणे, वरिष्ठांनी सोपवलेले कामकाज करणे. म्हणजे तुमचं काम हे आरोग्य क्षेत्राशी रोगराईशी संदर्भातच जे आहे तर ते असणार आहे. तर हे आपल्याला कामाचं स्वरूप कळतं. अभ्यासक्रम काय असणार आहे लक्षात घ्या. याच्यासाठी मराठी हा विषय असेल, त्या मराठीवर तुम्हाला 10 प्रश्न विचारले जातील, इंग्रजीवर तुम्हाला 10 प्रश्न विचारले जातील, पुढे सामान्य ज्ञान या विषयावर तुम्हाला 10 प्रश्न असतील, बौद्धिक चाचणी 10 प्रश्न, म्हणजे असे तुमचे 40 प्रश्न जे असतील तर ते जनरल असतील. पुढे 60 जे प्रश्न असतील ना मित्रांनो, 60 प्रश्न हे तुमच्या विषयाशी संबंधित असतील. विषयाशी संबंधित म्हणजे काय, या पदाला जे प्रश्न लागतील तर ते प्रश्न म्हणजे रोगांविषयी आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, हिवतापविषयी प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर ते प्रश्न विचारले जाईल. या सर्व प्रश्नांचा दर्जा हा 12वी लेवलचाच असणार आहे. परीक्षेचं माध्यम मराठी आहे. 100 प्रश्न असतील, 200 गुणांसाठी 2 तास वेळ भेटणार आहे, पण 2 तास काही सरसकट वेळ भेटणार आहे, त्याच्यासाठी ग्रुप टायमिंग असणार आहे. संबंधित विषय म्हणजे काय की एखादा उमेदवार विशिष्ट पदावर म्हणजे आरोग्य कर्मचारी या पदावर नेमणूक होण्यास कितपत योग्य आहे, त्याची मानसिक क्षमता काय आहे हे तपासण्यासाठी ते काही प्रश्न विचारतील, एकदम जनरल प्रश्न विचारतील, त्याच्यामध्ये काही टेक्निकलचे पण प्रश्न तुम्हाला इथं बघायला मिळू शकतात. ग्रुप टायमिंग इथं असणार आहे, म्हणजे 2 तास तुम्हाला सरसकट भेटणार नाही, ते ए, बी, सी आणि डी याप्रमाणे टायमिंग करून देतील आणि त्याप्रमाणेच तुम्हाला ते प्रश्न जे आहेत तर ते सॉल्व्ह करावे लागतील. परीक्षा शुल्क जर पाहिलं तर 1000 रुपये आणि 900 रुपये हे कॅटेगरी वाल्यांसाठी आणि हे खुल्या प्रवर्गासाठी एवढी फी जी आहे तर ती असणार आहे. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academy हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे तर ते तुम्ही याला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच ही आपली सरळ सेवेची बॅच आहे याच्याविषयीची अधिक माहितीसाठी तुम्ही आपल्या या दिलेल्या नंबरला कॉल करा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.